श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 20 एप्रिल संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी त्यांसी त्रासू नये कधी हीच जाणावी उघड समाधी सावली मातीत पडली तिला धुवून नाही घेतली तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे सर्व संकल्प वर्ज करून अवस्था असावी बालकवी समान सतत विवेक अखंड चित्ती राम मनोवृत्ती हेची परम प्राप्ती मारुनी खोटी कल्पना वृत्ती राम नाम अखंड चित्ती समाधान संतोष शांती देवासी सर्व करी अर्पण करी स्वानंद युक्त परमात्म चिंतन हीच सिद्ध साधूची खून वासना जाळून शुद्ध चित्त अहंभाव सोडून होई निभ्रांत आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण संत सहवास त्याला पाही जो देह बुद्धी टाकून राही संतास न पहावे देहात आपण देहा परते होऊन पहावे त्यात त्यास नामात ठेवा प्रेम हीच संतांची खून जे जे आपल्या संगती आले संताने त्याचे सार्थकच केले साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रंदिन संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास लक्ष ठेवावे संतांकडे देह लावावा प्रपंचाकडे नाम घ्यावे स्वास, संत संतुष्ट होईल खास सांगावे संतांस नमस्कार जो जगताचा आधार संतांच्या देहाची प्रारब्ध गती संपली काया आज दिसेनाशी झाली परी अजरामर राहील राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेने दुसऱ्यास मार्गदर्शक होती संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन सांगावे आलो आहे आपण विचाराव्या कठीण वाटा जेने सुलभ होईल व्यवहारी चालता रामा परता नाही लाभ हे धरले जाणे चित्ती त्यास लाभली खरी संतांची संगती त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होईल वाकडे स्वतःचे पावावे समाधान त्याने लोकांस आणण्याचा प्रयत्न करावा जाण संतांशी भावे अनन्य शरण दुसरीकडे जाण्याचे नाही कारण भाग्याने संत घरी आला अभागी न मानी त्याला सूर्याचा प्रकाश झाला आंधळ्याला उपयोगी नाही आला तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती संतांची संगत त्याला न लाभती रामनामा वाचून ज्याचा वेळ जात नाही तोच जीवन मुक्त पाही। देहाच्या ठिकाणी विरक्त विषयाच्या ठिकाणी असे अहमत्व त्यालाच म्हणतात मुक्त आजचे बोधवचन रामा परते न मानावे हित हेच सर्व संतांचे मनोगत jojo yadda kubi yi samar to